मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत सामावून घ्या. युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी प्रज्ञा गौतम तायडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत सामावून घ्यावे, अशी मागणी मंगरुळपीर येथील युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी प्रज्ञा गौतम तायडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. प्रज्ञा तायडे यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केल्यानुसार महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व शासन निर्णय अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पातळीवर सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेली आहे व निवड झालेल्या आस्थापनेवर योजनेच्या ठराविक कालावधीत सर्व प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. आज पावे तो प्रशिक्षण कालावधी दरम्यान प्रशिक्षणार्थींना शासकीय कामकाजाच्या विविध बाबींचे सखोल मार्गदर्शन व प्रशिक्षण मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून शासनाची कार्यप्रणाली जवळून समजून घेण्याची संधी मिळाली आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाचे युवा प्रशिक्षणार्थी प्रज्ञा तायडे यांनी शासनाचे आभारही मानले आहे. या योजनेअंतर्गत दिलेले प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी करून घ्या, अशी मागणी केली आहे. या योजनेचा हेतू यशस्वीपणे पूर्ण करून प्रशिक्षणार्थींच्या भविष्याची दिशा निश्चित करावी, तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने नमूद सर्व मागण्या मंजूर करून प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवून देऊन सहकार्य करावे व महाराष्ट्राला अधिक विकसित तथा गतिशील बनवण्यासाठी योगदान देण्याची संधी द्यावी, अशी मागणी प्रज्ञा गौतम तायडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. Gramprabha 24 न्यूजसाठी फुलचंद भगत.